तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
ये लम्हा तुझ में खोया रहूं मैं फिर कभी से मिलती रहे तू। You're a superhero.
Okay, तर मित्रांनो आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत. आल्याच्यानंतर इथून आपले सिम्पली आर्ट मशीन जे आहे इथून ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे मित्रांनो थोडंसं दिसून जाईल. आपण वेट करून घेऊ. तोपर्यंत व्हिडिओ मित्रांनो लाईक करून घ्या आणि जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो तुम्हाला शेक इफेक्ट आणि बिटमार्क सॉन्ग जे आहे ते आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो वेबसाईटची लिंक दिलेली आहे. वेबसाईटवरती जाऊन तुम्ही इनपुट करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला इनपुट करायला कळत नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये परत मित्रांनो त्याच्या खाली लगेच लिंक दिलेली आहे, how to input S K creation beatmark song आणि शेक इफेक्ट. हे व्हिडिओ मित्रांनो नक्की बघा. तर इथून सुरुवातीला आपण बिटमार्क सॉन्ग ओपन करून घेऊ. ओपन करून घेतल्याच्यानंतर अशा प्रकारे मित्रांनो आपले बिटमार्क सॉन्ग आहे तीस सेकंदाचं. त्यानंतर परत सुरुवातीला प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. इथून anniversary ह्या नावाचा मला एक फोल्डर दिलेला आहे, बघू शकता. अशा वेळी फोल्डर दिलेला आहे तो इथून ॲड करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये एक फोटो तुम्हाला कोणता जो पाहिजे असेल तो इथून ॲड करून घ्यायचा आहे. तिची लेअर आहे इथून पुढच्या बीट करून आणायची आहे. परत सुरुवातीला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे आणि मित्रांनो हे परत त्याच्यामध्ये अनेक फोटो ॲड करून घ्यायचा आहे आणि थोडासा अशा वेळी लहान करून घ्यायचा आहे. आणि मित्रांनो वरती येऊन एक नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून परत असा सेट करून घ्यायचा आहे. आणि ही जी पण जी लेअर आहे ती मित्रांनो पुढच्या बीटमधून वाढवून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे, इथून पुढचा जो फोटो आहे इथून बीटनुसार व्यवस्थित ते ॲड करून घ्यायचा आहे. मित्रांनो बघू शकता बीटनुसार मी फोटो जे आहेत इथून व्यवस्थित ते ॲड करून घेतो. ओके, तर मित्रांनो मी सर्व फोटो इथून ॲड करून घेतलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो मला काय करायचं आहे, थोडंसं बॅक यायचं आहे, आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर एक नंबरच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. इथून इफेक्ट्समध्ये जाऊन आता ह्याचा इफेक्ट जो आहे मित्रांनो तुम्हाला कॉपी करायचा आहे. फक्त एकच आपण इफेक्ट ह्याच्यामध्ये जोडलेला आहे. तर मित्रांनो सुरुवातीला लास्टचा जो फोटो आहे सिम्पली त्यावरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जाऊन इथून तीन डॉटवरती क्लिक करून इफेक्ट जो आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे. पेस्ट करून घेतल्याच्यानंतर परत फोटोवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. तर अशा वेळी फोटोवरती क्लिक करून दिल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. तर तीन नंबरच्या ऑप्शनवरती येऊन मित्रांनो ही साईज जी आहे ती थोडीशी अशा प्रकारे कमी करायची आहे. एक कमीत कमी मित्रांनो एक चारशे सत्तेचाळीस ते चारशे अठ्ठेचाळीसच्या दरम्यान ठेवा किंवा चारशे पन्नास ठेवली तरी चालेल तुम्हाला. त्यानंतर थोडंसं आपण बॅक यायचं आहे. परत मित्रांनो फोटोवरती क्लिक करून बॅनिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जाऊन याचा ब्राईटनेस जो आहे मित्रांनो तीस ते पस्तीसच्या दरम्यान ठेवायचं आणि थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर इथून शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो दुसऱ्या फोटोचा इफेक्ट आहे तो कॉपी करायचा आहे, बॅक यायचं आहे, परत बिटमार्क सॉन्गमध्ये यायचं आहे आणि दोन नंबरच्या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जाऊन इफेक्ट्स याला कॉपी करायचं आहे, मी पेस्ट करून द्यायचं आहे. अशा वेळी झाल्याच्या नंतर थोडं आपण परत बॅक यायचं आहे, शेक इफेक्टमध्ये यायचं आहे आणि मित्रांनो हा जो फोटो आहे तीन नंबर सिम्पली त्यावरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जाऊन इफेक्ट कॉपी करायचा आहे, बिटमार्क सॉन्गमध्ये परत यायचं आहे. आणि आता मित्रांनो ह्याच्यामध्ये डबल जे बीट दिलेले आहेत त्या डबल बीटच्या पुढचा जो फोटो आहे त्याच फोटोला मित्रांनो हा जो इफेक्ट आहे हा इथून पेस्ट करून घ्यायचा आहे. तर कशा प्रकारे मित्रांनो मी इफेक्ट जे आहे ते पेस्ट करत आहे पुन्हा एकदा बघून घ्या. तर मित्रांनो तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे, फोटोवरती क्लिक करून द्यायचं आहे, इफेक्ट्समध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करून इफेक्ट जो आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो तुम्ही पण जे आहे ते इफेक्ट व्यवस्थित त्या पेस्ट करून घ्या, म्हणजे आपला व्हिडिओ जो आहे ते एकदम खतरनाक आणि विषय हार्ड प्रकारे होऊन जाईल. तर मित्रांनो बघू शकता मी लास्टला इफेक्ट जो आहे मी लास्टच्या फोटोला इफेक्ट जो आहे तो पण इथून पेस्ट करून घेतलेला आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे, परत आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. लास्टच्या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जाऊन इफेक्ट्सचा कॉपी करायचा आहे, थोडं बॅक येऊन परत आपल्या बिटमार्क सॉन्गमध्ये यायचं आहे. आता मित्रांनो ह्याच्यामध्ये जे काय आपले फोटो उरले असतील त्या सर्व फोटोंना हा जो इफेक्ट आहे इथून पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो इफेक्ट बनवायला वेळ लागतो, त्यामुळे व्हिडिओला का लाईक लाईक करून घ्या आणि चॅनलला अजून देखील जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो बघू शकता व्यवस्थित त्या फोटोंना इफेक्ट जो आहे इथून पेस्ट करून घ्यायचा आहे. ओके, तर मित्रांनो मी इफेक्ट जो पेस्ट करून घेतलेला आहे. परत सुरुवातीला यायचं आहे, प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे, अॅनिव्हर्सरी नावाचा एक पेज दिलेला आहे, हा इथून ॲड करून मूव अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. तीन नंबरच्या ऑप्शन ते क्लिक करून मित्रांनो पी एन जी इतका लहान करून घ्यायचा आहे. परत सुरुवातीला येऊन हा पी एन जी जो आहे हे इथं व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे. सेट करून घेतल्याच्यानंतर ही जी जी लेअर आहे इथून पूर्ण व्हिडिओ ती अशा प्रकारे घ्यायची आहे. थोडंसं बॅक येऊन मित्रांनो मी परत आपण पाठीमागे घ्यायचं आहे आणि एक नंबर जो बीट आहे मी दोन नंबरच्या बीटजवळ येऊन इथून क्रिप करून द्यायचा आहे. मी आपल्याला अशा प्रकारे दिसून जाईल. आणि हा जो पी एन जी आहे हा पी एन जी मित्रांनो अशा वेळी खाली लास्टला ओढत आणायचा आहे, बघू शकता. अशा ओढून आणल्या आणल्याच्यानंतर हे दोन जे फोटो आहे त्याच्यावरती सेट करून द्यायचं आहे. आणि थोडंसं मित्रांनो पुढे आल्यानंतर परत त्या ॲनिव्हर्सरीच्या पी एन जीवरती क्लिक करून मूव अँड ट्रान्सफॉर्म जाऊन मित्रांनो ही साईज थोडीशी अशी वाढवायची आहे आणि थोडंसं अशा प्रकारे खाली सेट करून घ्यायचं आहे. तर अशा वेळी सेट करून घेतल्याच्यानंतर थोडंसं बॅक यायचं आहे, परत सुरुवातीला येऊन प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे आणि तुमचा इन्स्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल ते लोगो इथून ॲड करून घ्यायचा आहे. मी कशा प्रकारे मित्रांनो लोगो बनवला आहे ते बघून घ्या. तुम्हाला जर अशा प्रकारे लो लोगो बनवायचा असेल तर लिंक मित्रांनो डिस्क्रिप्शनमध्ये आहे, लगेच जाऊन व्हिडिओ पूर्ण बघा. आणि मित्रांनो जर तुम्हाला नवीन लोगोमध्ये पाहिजे असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, ते आपण त्यावरती आपण व्हिडिओ एक बनवू. तर मित्रांनो आपला व्हिडिओ जो आहे तो झालेला आहे. वरती शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि तुमचा जो व्हिडिओ आहे ते इथून एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. चला तर मग मित्रांनो भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि अजून देखील आपल्या चॅनलला लाईक केलं नसेल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. चला तर मग मित्रांनो भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.